सध्या गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे, ज्यामध्ये श्री गणपती बाप्पांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले जात आहेत आणि खूप viral देखील होत आहेत. ज्यामध्ये बाप्पांचे सुंदर व्हिडिओ तर डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही व्हिडिओ असे भावूक करणारे आहेत, ज्यामध्ये चक्क कोबरा साप श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी पुढे सरकला आहे आणि पुढे काय घडलं आहे ते पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, श्री गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आतुर असलेले भाविक तुम्ही सोशल मीडियावरती खूप वेळा पाहिले असतील. आपल्या लाडक्या बाप्पांचे स्वागत करताना किंवा निरोप देताना हे भाविक भावूक झाल्याचं तुम्ही पाहिलं असेल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. श्री गणपती बाप्पांची मनोभावी सेवा करणारे भाविक श्री गणपती बाप्पांच्या समोर भावूक झाल्याचं आपण पाहिलं असेल. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, साप हा गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी पुढे सरकलाय. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये साप पुढे सरकताना दिसतोय. त्याचवेळी एका कार्यकर्त्यानं हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो आता प्रचंड असा viral होत आहे. या कोबरा सापानं सर्व लोकांची नजर चुकवत आपल्या गणपती बाप्पाकडे धाव घेतले. कोबरा साप हा सरपडत श्री गणपती बाप्पाजवळ पोहोचतो आणि सरळ बाप्पांना गळाभेट घेतो आणि बाप्पांना मिठी देखील मारतो. पुढे हा कोबरा साप श्री बाप्पांच्या हातावर जाऊन बसतो. इतकंच नाही तर श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेत असताना हा कोबरा साप चक्क थाटामाटात बाप्पासमोर बाप्पावरती असलेलं प्रेम व्यक्त करताना दिसतोय. तसेच गणपती बाप्पांच्या हातावर बसून चक्क फोटो काढण्यासाठी पोज देखील देतोय. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही आतापर्यंत लाखो भाविकांना श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेतानाचं पाहिलं असेल, ज्यामध्ये भाविक रडतानाचं देखील तुम्ही पाहिलं असेल. कोणी निरोप देताना किंवा कोणी आगमन सोहळ्याच्या वेळी देखील किंवा विराजमान होताना देखील भाविक रडताना किंवा भावूक झाल्याचं तुम्ही पाहिलं असेल. मात्र कोबरा साप चक्क श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी पुढे सरकल्याचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि श्री गणपती बाप्पा मोरया मोरया अशी कमेंट्स नक्की लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.